कविता मनामनातली मधली Ba Si Mardhekarांची कविता आपण आज अभ्यासाला घेऊया. ही कविता आम्ही शाळेमध्ये गायलेलो आहे, शिकलेलो आहे. आमच्या मराठीच्या शिक्षकांनी त्या काळी आमची फर्स्ट लँग्वेज मराठी यामध्ये आम्हाला ही कविता रसग्रहणासाठी दिलेली आहे. यातील काही कडवे नवीन आहेत, काही कडवेच आमच्या सिलेबसमध्ये होते, परंतु आजच्या या स्पर्धेच्या जगामध्ये या कवितेकडे पाहण्याचा दृष्टिकोन माझा अत्यंत बदलला. आजकालचे विद्यार्थी एकमेकांशी स्पर्धा करतात, अगदी जीवघेणी स्पर्धा, आणि त्या स्पर्धेमधून एकमेकाविषयी द्वेष निर्माण होतो. परंतु ही कविता आपल्या प्रतिस्पर्ध्यांच्या बाबत एक चांगला गुण, चांगला हेतू ठेवण्याचे धोरण देणारी कविता आहे. ही एक कविता अशी आहे की जी एक प्रार्थना आहे, ज्यामध्ये कवी काही गुण, आपण म्हणूया सगुण मागत आहे. तर चला ऐकूया यातील कडवे. भंगु दे काठीन्य माझे, आम्ल जाऊ दे मनीचे, येऊ दे वाणीत माझ्या सूर तुझ्या आवडीचे. ज्ञात हेतूतील माझ्या दे गळू मालिन्य आणि माझी या अज्ञात टाकी स्फूर्ती केंद्रे तद्वबियाने. राहू दे स्वातंत्र्य माझे फक्त उच्चारातले गा, अक्षरा आकार तुझ्या फुफ्फुसांचा वाहू दे गा. लोभ जिभेचा जळू दे, दे थिजू विद्वेष सारा, द्रौपदीचे सत्व माझ्या लाभू दे भाषा शरीरा. जाऊ दे कार्पण्य मीचे, दे धरू सर्वास पोटी, भावनेला येऊ दे गा शस्त्रकाट्याची कसोटी. खांब दे ईर्षेस माझ्या, बाळगू तुझ्या तपाचे, नेऊ दे तीतून माते शब्द तुझ्या स्पंदनाचे. त्वस्मृतीचे ओळखू दे माझिया हाता सुकाणू, थोर यतना शांती दे गा माझिया वृत्तीत बाणू. आण तुझ्या लालसेची, आण लोकांची अभागी, आणि माझ्या डोळियांची पापणी ठेवीन जागी. धैर्य दे अन नम्रता दे, पाहण्या जे जे पाहणे, वाकू दे बुद्धीस माझ्या तप्त पोलादाप्रमाणे. घेऊ दे आघात ती ते इंद्रियद्वारा जगाचे, पोळू दे आतून ती ते गा अतिंद्रियार्थाचे. आशयाचा तूच स्वामी, शब्दवाही मी भिकारी, मागण्याला अंत नाही आणि देणारा मुरारी. काय मागावे परिम्या, तूही कैसे काय द्यावे, तूच देणारा जिथे अन तूच घेणारा स्वभावे. मीपणाचे कवच अहंकार गळून पडल्याशिवाय निखळ कवितेची निर्मिती होऊ शकणार नाही, असा ह्या कवितेचा आशय आहे. ही कविता वाग्देवतेला उद्देशून आहे.